अरे संसार संसार जसा तवा चुल्यावर, आधी हाताले चटके तेव्हा मिळते भाकर. असाच हा छानसा संसार ह्या लोकांनी झाडाखाली थाटलाय. झाडाच्या सावलीमध्ये ह्यांनी आपला संसार उभा केला आहे. आणि काय माहीत ऊन वारा पाऊस कसले कसले तमा न बाळगता ही लोकं एकमेकांसाठी जगतात, दिवस रात्र कष्ट करतात. आणि ह्या जे काय त्यांनी त्यांचं विश्व निर्माण केलं या झाडाखाली, त्यात ती लोकं खुश आहेत. आपल्याला किती गोष्टी आहेत, आपल्याकडे किती गोष्टी सुखसोयी आहेत, सगळ्या गोष्टी आपल्याला जेव्हा हव्या तेव्हा अवेलेबल होतात, तरी आपल्याला कोणत्या तरी एखाद्या गोष्टीचं दुःख असतंच. तर या नोटवर मी तुम्हाला सांगते की आज आम्ही निघालो आहे असंच एका छानशा घराचं वास्तुशांत आहे. तिकडे माझ्या नंदेने घर बांधले गावाला आणि त्यांच्या वास्तुशांतीसाठी आम्ही निघालो आहे. आणि जाता जाता थोडं मम्मी आमचे येणार होते म्हणून तिची वाट बघत आम्ही इथं थांबलो होतो. तर सहज त्यांचा एक छानसं ते घर दिसलं मला. तिथे एक छोटी मुलगी होती, तिचे ते बाबा होते की कोण होते, त्यांनी छान खाऊ आणला होता तिच्यासाठी. तिने तो खाऊ घेऊन गेली, त्यातला अर्धा खाऊ स्वतःला ठेवला, परत तो अर्धा खाऊ ती घेऊन त्या बाबांजवळ गेली, पाण्याचा तांब्या घेऊन आली, त्यांच्या मांडीवर बसली, त्यांना तो खाऊ दिला. आणि ते बघताना ना दोन मिनटं विचारच पडतो की आपण काय करतो, म्हणजे आज लाखो रुपये कमवून सुद्धा आपल्याला मनशांती नाही आहे, किंवा आपल्याकडे काय आहे त्यापेक्षा काय नाही याचा जास्त विचार आपण करतो आणि ह्यातच आयुष्य संपत जाईल आणि कळणार पण नाही आपल्याला. तर मला असं वाटतं जे आहे ना त्यात आनंद मानून माणसानं आयुष्य सुखाने जगावं. तर मी तुम्हाला सांगते आता हा प्रवास अशा ठिकाणी या प्रवासात घडले ना तसं आपल्या आयुष्याच्या प्रवासात खूप अशा गोष्टी घडतात ज्यातून आपल्याला छोट्या छोट्या गोष्टी शिकायच्या आहेत आणि आपलं आयुष्य किती परिपूर्ण आणि परिपक्व करता येईल याचा प्रत्येकानं आपल्याला विचार जर आपण केला ना तर आयुष्य थोडंसं सोपं होईल आणि सुखी होईल असं म्हणता येईल. आणि चला तर मग आपण साधारण त्यांच्या गावापासून एक दहा एक किलोमीटरपर्यंत आलो आहोत आणि खूप छान क्लायमेट आहे त्यांच्याकडचं, म्हणजे छान असे डोंगर वगैरे आहेत. तुम्ही इकडे बघू शकता, इकडे पवनचक्की आहेत आणि छान वाटतं गावाला आल्यावर. एकंदरीत त्यांची माझ्या नंदुबाईंची खूप दिवसाची इच्छा होती गावाला घर, त्यांचं ऑलरेडी घर आहे गावाला, पण आता मुलं मोठी होत आहेत, थोडी जागा अपुरी पडते, त्यामुळे त्यांनी घराचा प्लॅन केला. साधारण वर्षभर वगैरे त्यांचं ह्या घराच्या कामामध्ये गेलं असेल का आणि राहायला ती लोकं मुंबईला असल्यामुळं इकडे येऊन जाऊन त्यांना ते करावं लागलं. फायनली त्यांचं घर पूर्ण झालं आहे आणि खूप खुश होते ते सगळे, आम्हाला पण खूप छान वाटलं. आणि हा जो आनंद असतो ना तो कष्ट करून जेव्हा एखादी गोष्ट आपल्याला मिळते तो परिपूर्ण असल्याचा जो आनंद आहे ना तो त्या दिवशी त्यांच्या सगळ्यांच्या चेहऱ्यावर होता. हे त्यांचे सासू सासरे आहेत, त्यांचा मुलगा आहे, त्या स्वतः आहेत आणि आमचे दादा आहेत आणि असं खूप सुंदर त्यांचं कुटुंब आहे आणि खूप आनंदी होते त्या दिवशी ते. खूप छान वाटलं आम्हाला. आम्ही त्यांच्या त्या फॅमिली फंक्शनमध्ये गेलो आणि मस्त वाटलं. असं आनंद प्रत्येकाला मिळू दे, प्रत्येकाच्या आपल्या आपल्या इच्छा पूर्ण होऊ दे, सगळ्यांची स्वप्न पूर्ण होऊ देत आणि तुम्ही बघता ना तुमचं पण स्वप्न पूर्ण होऊ देत. आणि असं फायनली छान प्रोग्राम त्यांचा कप झाला आणि मग आम्ही संध्याकाळी परत आमच्या घरी निघालो. घरी म्हणजे आता मी मारूला नाही जाणार, म्हणजे सासरी नाही जाणार आहे. आज आम्ही पाटणला जाणार आहोत, कारण माझ्या मम्मी पप्पांची ॲनिव्हर्सरी आज आणि संध्याकाळी थोडं सेलिब्रेशन. आणायशात आम्ही गावाला आहे, त्यामुळं म्हटलं चला आपण जाऊया. मग संध्याकाळी थोडं जेवायला वगैरे बाहेर जायचा असा प्लॅन होता आणि भाऊ आणि बहीण पण पुण्यातून निघाले होते. ते पोचायला थोडा तरी संध्याकाळची वेळ आहे आणि आकाशात काय छान दिसतंय बघा. निसर्गाची कलाकृती आहे ना, तुम्ही कुठल्याच पेंटिंगमध्ये नाही बसवू शकत, अशा प्रकारची असते. फक्त आपण बघायचं आणि आनंद घ्यायचा. आणि खूप सुंदर वातावरण होतं, असं वाटत होतं थांबूया, पण पाऊस पण होता, थोडा पाऊस पण चालू झाला होता, त्यामुळे आम्ही काय खाली वगैरे उतरलो नाही. कराडला वगैरे एक दोन ठिकाणी आम्ही फक्त थांबलो चहासाठी वगैरे आणि नंतर मग आम्ही आमच्या घराच्या दिशेने निघालो. काय सुंदर वाटतंय बघा. दोन मिनटं असं शांत राहून फक्त बघत राहावं असं वाटत होतं, पण पोचायला उशीर झाला असता, त्यामुळे आम्हाला थांबता नाही आलं. आणि तर असा हा प्रवास दिवसभर तर खूप थकायला झालं होतं, पण घरी आम्ही गेलो आणि फायनली आता आम्ही घरी पोचलो आणि मग थोडी तयारी करून परत आम्ही हॉटेलवर आलो. ह्यांच्या ॲनिव्हर्सरीचा आम्ही केक वगैरे कट केला, तिकडे जेवलो वगैरे आणि छान झालं. म्हणजे त्यांच्या लग्नाला तर चौतीस प पस्तीसावं वर्ष लागलं, म्हणजे चौतीस वर्ष पूर्ण झाली आणि असं एक छान सेलिब्रेशन केलं. माझी आजी होती आणि आम्ही सगळे होतो. तर जेवण वगैरे झालं, नंतर आम्ही थोडे फोटो काढले आणि आम्ही गेलो आमच्या घरी. तर तुम्हाला कसा वाटला हा ब्लॉग मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका, नक्की सांगा हां. Thank you.